श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये पाल ही असतेच, परंतु ही पाल आहे तर हिचं काही शुभ संकेत असतात आणि अशुभ संकेत देखील असतात. तर ही पाल आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये असेल तर आपण धनवान देखील बनू शकतो. तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे येणारे नवीन व्हिडिओ आहे त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. काही जण पाल दिसतात तिला मारून टाकतात, तर काही जण तिला पळून लावतात. जर तुम्हीही असं करत असाल तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहात, कारण ज्योतिषशास्त्रामध्ये पालीला शुभ मानले आहे. याच पालीमुळे तुम्ही धनवान देखील होऊ शकता. ते कसं काय, तर ते देखील पहा. सध्याचे युग हे तंत्रज्ञानाचे आहे, यामुळे अनेक जण आपल्या चांगल्या भविष्यासाठी खूप मेहनत करतात, धावपळ करत असतात. अनेकांना आपल्यासोबत भविष्यात काय होणार हे जाणून घेण्याची फार उत्सुकता देखील असते. जर तुमच्या घरात तुम्हाला पाल दिसली तर तुमचे नशीब बदलू शकते. म्हणजे ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की घरामध्ये पाल असणे हे अतिशय शुभ लक्षण आहे, परंतु पाल घरातील माशा, डास तसेच इतर कीटक खाऊन घाण काढून टाकते. तर दुसरीकडे तिचे दिसणे पैशाच्या आगमनाचे देखील संकेत आहेत. सकाळी उठल्याबरोबर घरात पाल दिसली तर त्यातून खूप मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील असते. जर सकाळी घराच्या फरशीवर तुम्हाला पाल फिरताना दिसली तर नक्कीच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊन उत्पन्नात वाढ होईल. घरातील पूजास्थान किंवा पूजागृहात पाल असणे हे देखील खूप लक्ष्मीच्या आगमनाचे प्रतीक असून जर घराच्या ज्या कोपऱ्यात पाल दिसली नाही तर ती पूजेच्या ठिकाणी दिसत नाही, हेही तुम्ही लक्षात घेतले असेल. परंतु पूजेच्या खोलीत पाल असते त्या ठिकाणी अखंड लक्ष्मी वास करत असते. कुबेराचे भांडारही त्या घरासाठी उघडतात. त्यामुळे जर तुम्हाला पूजागृहात पाल दिसली तर चुकूनही तिला तुम्हाला मारायचं नाही. आपण सर्वांनी पाहिले असेलच की बऱ्याच वेळा आपण काम करत असताना पाल आपल्या अंगावर पडते. पाल आपल्या अंगावर पडण्याचे देखील काही संकेत आहेत, हे आज आपण जाणून घेणार आहोत. जर पाल ही आपल्या मानेवर किंवा खांद्यावर किंवा आपल्या शरीराच्या कोणत्याही भागावर पडल्यावर काय संकेत आहेत, तर याचा अर्थ काय असतो हे पहिल्यांदा आपण समजून घेऊया. आपण आपल्या घरात काम करत असताना आपल्यावर पाल पडली किंवा पाल आपल्या जर स्वप्नात दिसली तर खूप खूप जण त्यावर विश्वास ठेवत नाही, परंतु पाल आपल्या शरीरावर पडणे चांगलेही असते आणि वाईटही असते. म्हणजे बघा, ज्योतिषशास्त्रामध्ये याबद्दल बरेच काही लिहिले आहे. जर पुरुषाच्या डाव्या खांद्यावर आणि स्त्रियांच्या जर उजव्या खांद्यावर पाल पाल पडल्यास हे अपशकुन मानले जाते. म्हणजे इतकेच नाही तर पाल आपल्या शरीराच्या कोणत्याही अंगावर पडल्यास आपले अंग लगेच धुतले पाहिजे किंवा तुम्ही अंघोळ देखील करायची आहे, कारण पालीचा घाम खूप विषारी असतो. म्हणजे पाल आपल्या शरीरावर पडल्यावर त्याचा अर्थ काय असतो किंवा पाल स्वप्नामध्ये दिसणे याचा संकेत काय असतो, तर पहा आपण आता ती माहिती देखील जाणून घेऊ. पाल आपल्या डाव्या गालावर पडली तर ती आपल्याला एक जुन्या मित्राला भेटण्यास मदत करते, म्हणजे हा देखील एक शुभ संकेत आहे. जर आपल्या सरळ उजव्या गालावर जर पाल पडली तर ती आपले आयुष्यमान वाढवते, म्हणजे हा देखील शुभ संकेत आहे. जर पाल थेट आपल्या कानावर पडली तर दागदागिने मिळण्याची शक्यता आहे. जर आपल्या उलट्या कानावर पाल पडली तर ती आपले आयुष्यमान वाढवते किंवा आपल्या गालावर पाल पडली तर ती तुम्हाला प्रसिद्धी आणि सन्मान देत असते. म्हणजे आपल्या सरळ दाढीवर जर पाल पडली, म्हणजे पुरुषांच्या दाढीवर दा पाल पडली तर ती एक भयानक घटना ठरणार आहे. आणि जर आपल्या सरळ आपल्या मिशांवर पडली तर ती तुम्हाला आदर देते, म्हणजे पुरुषांच्या बाबतीत हे सर्व आहे. जर पाल आपल्या कंठावर थेट पडली तर ते शत्रूंचा नाश करतात. जर पाल आपल्या पाठीवर थेट पडली तर त्यात आनंद होतो आणि जर पाल आपल्या पाठीवर डाव्या बाजूस पडली तर काही आजाराने आपण ग्रस्त होऊ शकतो. त्याचप्रमाणे स्वप्नात पाल दिसण्याचे काय संकेत आहेत तर ते पाहूया. जर आपण आपल्या स्वप्नातील एका जागी पाल शांतपणे पाहिली तर अपघात होण्याची शक्यता असते किंवा जर आपल्या स्वप्नात एक पाल एखादा किडा किंवा पतंग्यावर पिंगा मारताना दिसली तर याचा अर्थ असा आहे की आपल्या घरात चोरी होण्याची देखील शक्यता आहे. किंवा आपण आपल्या स्वप्नात एक पाल रेंगाळत असल्याचे पाहिले तर याचा अर्थ असा आहे की कोणीतरी छुप्या पद्धतीने आपल्याकडे पाहत आहे. आपल्या स्वप्नात एक पाल दिसली तर आपण भीती भीतीवर मात करू शकतो, म्हणजे आपल्या मनात कोणती भीती असेल तर त्या भीतीवर आपण मात करू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे ही पाल आहे तर ती तुम्हाला श्रीमंती आणि राजयोग हे देखील देऊ शकते, परंतु हे सर्व शास्त्रानुसारच सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. या व्हिडिओमध्ये कोणतेही अंधश्रद्धा पसरवण्याचा विचार नाही आहे, फक्त हे शास्त्रामध्ये असं लिहिलेलं आहे त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.